नमस्कार.
नमस्कार. Ultimate journey with the Zarekar's या यूट्यूबच्या नवीन चॅनलमध्ये आपलं सगळ्या सबस्क्रायबर्सचं मनपूर्वक स्वागत आहे.
हम्म.
सो आजचा आमचा जो व्हिडिओचा मागचं कारण बनवण्याचं हे आहे की ऑलमोस्ट आम्हाला फक्त पंधरा दिवस झालेत आणि सिक्स्टी सबस्क्रायबरची आपली पूर्णपणे फॅमिली बनलेली आहे. So fastest sixty subscribers just आपल्याला पंधरा ते सोळा दिवसच झालेले आहेत या यूट्यूब चॅनलला चालू करून. आणि आम्ही असं ठरवलेलं आहे की या यूट्यूबवरती फक्त आमचे रायडिंग रिलेटेड आणि आमच्या दोघांच्या बद्दल फक्त व्हिडिओज आमचे अपलोड होणार आहेत. आमचे फ्युचर जर्नीज ज्या असणार आहेत ऑल ओव्हर इंडिया ट्राय करणार आहे आम्ही.
बरोबर.
जसं आम्हाला आमच्या कामामधून जसं आम्हाला वेळ भेटणार, माझ्या सुट्ट्या यांच्या सुट्ट्या कशा ॲडजस्ट होतील, वीकेंडला कधी कधी मी राईडला नसणार आहे, फक्त हेच जाणार, कारण का ऑल the time मला प्रत्येक राईडला जाणं शक्य होत नाही because of health issue. Plus माझं कधी कधी वर्किंग अवर्स असल्यामुळे मला सॅटर्डेला पण वर्क करावं लागतं. तो मला एकच वीकेंड भेटतो संडे, तर संडेला not possible, कारण का मंडेला परत माझं वर्क असतं. त्याच्यामुळे मी अवॉइड करणार आहे संडे, फक्त वन डे राईड्स. जर लाँग टर्मच्या ज्या राईड्स असणार आहेत त्या राईडला मी ट्राय करणार जायला माझ्या सुट्ट्यांच्या बेसिसवरती, जशा माझ्या हॉलिडेज असणार, because मी एका चांगल्या फॉर्ममध्ये टीचर म्हणून ॲज अ जॉब करते आहे, तर माझ्या सुट्ट्या जशा असणार तशा मी राईडला जॉईन करणार आहे सरांना, मीन्स माझ्या मिस्टरांना. आता सर बोलणं बंद करणार आहे ऑलरेडी, कारण का आमचं जे फर्स्ट यूट्यूब चॅनल होतं जे आम्ही गेल्या वर्षी लॉन्च केलं होतं, मिस्टर अँड मिसेस हिमालया, आणि आता आपली ती बाईकही आपल्यासोबत नाही आहे.
बरोबर.
त्याच्यानंतर आता आम्ही नवीन बाईकही घेतली आहे डॉमिनर टू फिफ्टी, आणि त्याच्यानंतर आता आम्ही त्याचं नावही आमच्या चॅनलचं ॲक्च्युली ते सरां म्हणजे ह्यांनी मला सांगितलेलं ते चॅनल डिलीट करायला, मी जस्ट डिलीट करायला सांगितलेलं हां, आणि जस्ट मी ते डिलीट केल्यानंतर मला त्यांनी फोन करून परत परत सांगितलं की डिलीट नको करूस, तू हाईड कर.
हाईड करायला, हाईड डिलीट करायला सांगितलेलं. ओके.
आणि मी ऑलमोस्ट मी ईमेल I डीही त्याचा डिलीट केला होता.
अच्छा.
त्याच्यामुळे ते चॅनल आमच्या हातातून निघून गेलं आणि काही कारणास्तव आम्ही ते व्हिडिओज बनवणं बंद केलं. आम्हाला जरा खूप कमी प्रोत्साहन भेटलं होतं त्या चॅनल्सतर्फे, जास्त व्ह्यूज येत नव्हते, सबस्क्रायबर्स पाचशेच्या वरती होते आमचे, पण व्ह्यूज व्हिडिओजला येत नव्हते, त्याच्यामुळे आम्ही डिमोटिवेट झालो त्या चॅनलमधून. त्याच्यानंतर मग आता आम्ही परत ठरवलं की आता बाईक पण आली आहे नवीन, प्लस आमचे आता राईड्स पण जास्त होणार आहेत, होप सो स्वामींच्या कृपेने. त्याच्यानंतर मग आम्हाला एक मेमरीज हव्या आहेत आमच्यासोबतच्या. जास्त वेळ म्हणजे कधी जर समजा मन झालं, यूट्यूब लावला, अरे चल आपली ते ती राईडची व्हिडिओ बघूया, आपण त्यावेळेस तसं प्लॅन केलं होतं पण त्या प्लॅननुसार ती राईड झाली नाही, आपण इथे स्टे करणार होतो पण तिथे स्टे भेटला नाही. त्याच्यामुळे आम्हाला ह्या सगळ्या मेमरीज सेव्ह करण्यासाठी आम्ही परत एकदा पूर्ण जोमाने नवीन चॅनल ओपन केलेलं आहे. त्याचं नाव आहे Ultimate Journey with the Zarekar. आता आमचं लास्ट राईड होती, पहिली राईड होती आमची, दमनला गेलो होतो आम्ही. नो प्लॅनिंग काही नाही, डायरेक्ट रात्री वन डे बिफोर आमचं प्लॅन झालं.
सरळ आपण डायरेक्ट रात्री बोललो, सकाळी निघालो.
त्याच्यानंतर आम्ही निघालो. निघाल्यानंतर आम्हाला तिथे ऑलमोस्ट आम्ही पोचल्यावरती
अडीच तीन तासात पोचलो.
अडीच तीन तासात आम्ही तिथे पोचलो.
हम्म.
पण बाय बॅड लक आम्हाला समजलं की तिथे कोण प्रेसिडेंट येणार होतं इंडियाचं, त्याच्यामुळे ऑल बीचेस आर क्लोज, म्हणजे आम्हाला बीचवरती पोलिसांनी जाऊनच दिलं नाही. आणि हे त्यांनाच actually one day night information pass झाली होती गव्हर्मेंट थ्रू की दमन बीचेस क्लोज करायला सांगितलेलं आहे पोलिसांना.
हम्म.
त्याच्यामुळे आमचा एवढा मूड ऑफ झाला. जस्ट आम्ही तिथे दमन फोर्ट एक्सप्लोअर केला, तिथून मग बॅक टू the home. म्हणजे आम्ही कंटिन्यू राईड केली, हार्डली एक तास तिथे आम्ही स्पेंड केला आणि परत आम्ही घरी यायला निघालो. तर ऑलमोस्ट आम्ही चार वाजता घरी रिटर्न आलो.
बरोबर.
पण नाही, ह्यांना ह्यांना असं होतं की का, म्हणजे तिकडे जाऊन पण आम्ही एवढं त्या दमन बीचबद्दल ऐकलं होतं की खूप छान त्यांनी मेंटेन ठेवला आहे तो बीच एवढा गुजरात गव्हर्मेंटने, खूप छान आहे त्याचं तिकडचं ॲटमॉस्फिअर, तर आपल्याला का नाही भेटलं आहे?
नेक्स्ट
तर आम्ही नेक्स्ट वीक संडेला परत गेलो आम्ही ती राईड करायला.
परत गेलो.
तेव्हा आम्हाला खूप छान एक्सप्लोअर करायला भेटला आहे तो. यूट्यूबवरती पण आमचे शॉर्ट्स आहेत त्याबद्दलचे.
शॉर्ट्स आहेत,
पण खरंच खूप छान आहे दमन, म्हणजे नियर बाय आहे आमच्या वसईवरून, त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटलं.
फिरण्यासारखं आहे.
पण एक ॲडव्हेंचर होतं आमच्यासाठी की एकाच ठिकाणी आम्ही दोन वेळा गेलेलो होतो.
दोन वेळा गेलो बॅक टू बॅक.
हे त्या रील्सच्या मागची कहाणी आहे. आता आता सर बोलतील, आता माझं बोलणं झालेलं आहे.
अच्छा, आता आम्ही आज नवीन चॅनल चालू केलेला आहे, त्याच्यामध्ये फक्त रायडिंगचे व्हिडिओज असणार, no family vlogs.
No family vlogs,
अगोदरच्या वे अगोदरच्या चॅनलमध्ये आमचे होते फॅमिली व्लॉग्स, आमचे होते रायडिंगचे ब्लॉग्स आमचे होते, प्लस कुकिंगचे व्लॉग्स, रेसिपीचे व्लॉग्स, सगळ्या रेसिपीज, पण त्याला एवढा प्रतिसाद आला नाही आहे.
प्लस कुकिंगचे व्लॉग्स होते, माझे रेसिपीज मी शेअर केल्या होत्या, पण तुम्ही लोकांनी अजिबात त्याला काही प्रतिसाद नाही आला.
तर आम्ही ठरवलं की हे सगळं न करता फक्त आपण रायडिंगचे ब्लॉग बनवूया.
आणि जर तुम्हाला जर लास्ट टाईमसारखे कुकिंगचे व्हिडिओज हवे असतील तर तुम्ही कमेंट करून सांगा मला, आणि कुठली रेसिपी बघायची आहे ती पण कमेंट करून सांगा.
कमेंट करून सांगा कुठली रेसिपी हवी आहे ती, तर आम्ही व्हिडिओ टाकू.
मी नक्की शुअरली विदाऊट फेल मी शेअर करेल ती वेळेस. आता एवढा वेळ नाही, त्यावेळेस खूप वेळ होता, आता वेळ नाही आहे because of working,
एवढा वेळ आता वेळ नाही आहे आणि टायमिंग दोघांचे मॅच होत नाही आहे.
मॅच नाही होत.
आता असा हा ज्या चॅनलला तुम्ही जर जेवढा चांगला प्रतिसाद देणार तेवढं आम्ही दोघे मोटिवेट होणार, तर तेवढं आणि तेवढं जास्तीत जास्त एक्सप्लोअर करून व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचवू.
मोटिवेट पण होणार, तेवढ्या ठिकाणी आम्ही जाऊन एक्सप्लोअर करू. कारण का आमचं पण कसं आहे, बजेट वाईज आम्ही जातो. असं नाही की आम्ही हाय फंडा हॉटेलमध्येच राहणार आहे, हाय फंडा फूड. आम्हाला बाहेर गेला दोघांना आमचं बजेट वाईज म्हणजे जे ते खातात ते मी शेअर करते, जे मी खाते ते शेअर करते. असं नाही की एकाच टायमाला तीन चार डिशेस ऑर्डर करा आणि वेस्ट करा फूड.
नाही, आमचं एकदम बजेट बजेट फ्रेंडली आमची राईड असते.
आमचं बजेट फिक्स्ड असतं, राईड असते, जास्तीत जास्त पेट्रोल असतं आमचं आणि स्टे आणि बस.
हां, खूप कमी एक्सपेन्स असतो पेट्रोल आणि स्टे,
जेवणाचं आम्हाला काही जेवायला चालतं, असं काय नाही की हे नाही आणि ते नाही. फॅमिलीमध्ये फॅमिलीमध्ये गेल्यावरती जरा जास्त आम्हाला डिफिकल्टीज होतात त्या राय त्या जर्नीच्या ड्युरिंग, की एकाला एक खायचं आहे तर दुसरा ते नाही खाणार, दुसऱ्याला तिसरं, असं असं असतं.
चॉईसनेस नाही ठेवत आम्ही असं, त्याच्यामुळे खूप टाईम पण वेस्ट होतो.
खूप टाईम वेस्ट होतो आमचा. जिथे आम्हाला at least hardly twenty to thirty minutes असतात होल्ड करून जेवण्यासाठी, तिथे आम्हाला दीड तास जातो. त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की no family vlogs, nothing, no personal life, only riding.
फक्त रायडिंगचे व्हिडिओज आम्ही शेअर करणार आहे.
फक्त रायडिंगची व्हिडिओ शेअर करणार आहे. नंतर मग आधीचे जे आमचे सबस्क्रायबर होते त्यांनी पण या चॅनलला लवकरात लवकर म्हणजे सगळ्यांनी Subscribe करा.
सगळ्यांनी Subscribe करा ह्या चॅनलला. सेम आहे, फक्त नाव बदललेलं आहे आणि काही कंटेंट कमी झालेले आहेत.
सेम आहे, फक्त नाव बदललेलं आहे आमच्या चॅनलचं.
ते कुकिंगचे कंटेंट कमी झालेले आहे, फॅमिली ब्लॉग कमी झालेला आहे.
हां,
फक्त आम्ही राईडचे व्हिडिओज इथे अपलोड करणार आहे.
म्हणजे प्रत्येक वेळेला फॅमिली व्लॉग टाकणार नाही असं नाही आहे, कधीतरी ट्राय करणार आहेत आम्ही फॅमिली, कारण का त्यांनाही व्हिडिओमध्ये यायचं असतं मुलांना, माझ्या सासूबाई आहेत त्यांनाही व्हिडिओमध्ये यायचं असतं, पण प्रत्येक वेळेला ते शक्य होत नाही.
कधीतरी बघू कसं काय,
त्याच्यामुळे मग आम्ही प्रयत्न करू जास्तीत जास्त त्यांना व्हिडिओमध्ये आणण्याचा प्रयत्न करू. पण समहाव की कुठेतरी आम्हाला लाग वाटतं की जे नाव आहे आमचं साजेसं, त्या नावाला जे रिलेटेड आहेत तेच व्हिडिओ आम्ही अपलोड करणार आहेत.
तेच व्हिडिओ आम्ही अपलोड करू.
नंतर असं नको व्हायला अरे नाव आहे जर्नी विथ the Zarekar's आणि ह्यांचं सगळं फॅमिलीचं सगळं टाकलेलं आहे, असं नको आहे आम्हाला.
ठीक आहे.
सो या व्हिडिओच्या मागचं कारण तुम्हाला समजलं असेल. दमनला आम्ही गेलेलो तर आमचा पहिल्या वेळेला पोपट झाला होता. त्याच्यानंतर आम्ही परत एकदा राईड केली. प्लस आता आम्ही नवीन टीमला जॉईन केलेलं आहे, R T O road trips with organiser.
Road trip organiser.
तर खूप छान ग्रुप होता. वन डे राईड होती निलश निलशीला. तर त्यांचं मीटअप पॉईंट असतं कळंबोली. त्याच्यामुळे आमचं खूप प्रॉब्लेम झाला होता की आम्हाला इथूनच चारला निघावं लागलं होतं घरामधून आणि आम्ही तिथे पोचलेलो साडेसहाला, कारण का घोडबंदर रोड पॅक होता आणि सुट्टीचा दिवस होता. त्याच्यामुळे मग आम्हाला बँड्रावरून तिथून ईस्टर्न एक्सप्रेस हायवेवरून मग आम्हाला वाशी त वाशी वाया मग मानखुर्द करून आम्हाला तिथे जावं पोचावं लागलं. तर उद्या यांची राईड आहे, त्या राईडचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच बघायला भेटेल. एक दोन दिवसामध्ये आम्ही अपलोड करूच. तर ते सिंगल राईडवरती जाणार आहेत, मी नाही त्यांना जॉईन करत आहे. मे बी या महिन्यामध्ये आमचं एक देवदर्शन ठरवलेलं आहे, त्याचा व्हिडिओ येईल मंथ एंडपर्यंत. आणि प्लस आमचं जे माझे जे सासरे आहेत मुकेश झरेकर, ह्यांचे वडील, त्यांच्या संस्थेला आमचं जे व्यसनमुक्ती केंद्र आहे आमच्या गावी अहमदनगरला, त्याला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत.
दहा वर्ष पूर्ण होतात
त्या संदर्भात पण व्हिडिओ येणार आहे, तर तो पण तुम्हाला या महिन्यामध्ये बघायला भेटणार आहे.
आणि एक व्हिडिओ येणार आहे एक.
सो कनेक्टेड राहा आमच्यासोबत आणि असंच
आणि जे जुने सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी मिस्टर मिसेस हिमालयनला सबस्क्राईब केलं होतं, त्यांनी पण या चॅनलला सबस्क्राईब करा.
तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये त्यांना शेअर करा, परत सबस्क्राईब करायला सांगा. आमच्याकडून चुकून ते चॅनल डिलीट झालेलं असेल, काही लोकांना वाटेल की आम्ही बंद केलं, असं नाही आहे.
नाही, चुकून डिलीट झालेलं आहे.
माझ्या माझ्या हातून डिलीट झालेलं आहे ते आणि आमच्यामध्ये मिसअंडरस्टँडिंग झाली. त्यांनी बोललं डिलीट करायला, पण मी पण लगेच डिलीट करून टाकलं. पण असं नाही करायला पाहिजे होतं. मी पण मी पण घरी येऊन डिस्कस करून डिलीट डिलीट मारायला पाहिजे होतं. पण मी पण म्हणजे मला पण असा राग आला की असं का बोलतात आहे, म्हणून मग मी मी पटकन डिलीट करून टाकलं. पण ठीक आहे.
ठीक आहे, असो.
त्याच्यानंतर मग मी ते रागाच्या भरातच सहा महिने व्लॉगिंग केलंच नाही. मग त्यांनी मला समजवलं आता की चल ठीक आहे, लास्ट टाईम माझ्याकडून चूक झाली, माझ्याकडूनही चूक झाली, आम्ही ॲक्सेप्ट केलं, आता पुढे जाऊया, बघूया, चल.
म्हणून या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त प्रतिसाद द्या आणि सगळ्यांनी सबस्क्राईब करा, शेअर करा सगळ्यांना जास्तीत जास्त व्हिडिओ.
हो हां. आणि ज्या लोकांना आमचे व्हिडिओ आवडत नाही त्यांनी बघू नका, काही प्रॉब्लेम नाही आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे, ज्याला आवड बघू नका.
सरळ हा, ज्याला आवडत नाही त्यांनी बघू नका, ज्याला आवडतात त्यांनी बघा.
तुमचा नेटपॅक तुम्ही दुसरीकडे यूज करा.
हां, चला कनेक्ट राहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
चला,
श्री स्वामी समर्थ.
धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.